हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आत्ताच लाईट गेली म्हणून पप्पा आलेत बघा घरी आणि ही कोयता झालं रानात काम करायला. तर आता पप्पा घरीच थांबणार आहेत कारण लाईट वगैरे गेली. कारण पप्पा ना इकडं गव्हावर पाणी देत होतं आणि लाईट गेली त्यामुळं आलं. तर तर आता मी चालले खाली मम्मीकडं, कारण मम्मी तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या रानात काम चालू आहे बघा, हरभरा खुरपायचं. तर त्यामुळे आज स्वयंपाक माझ्याकडेच होता. तर मी स्वयंपाकात ना मुगाची शिजून कालवण बनवले बघा, त्याला मेदगं म्हणतात, हिरवी मिरची वगैरे घालून. आणि चपात्या केल्या, भाकरी केल्या आणि भात केला. तर आता धुणं भांडी करायचे. तर मम्मीकडे चालली. आणि इकडं पण मम्मीने ना ही लावले बघा हरभरा. आणि ही मोठा हरभरा आहे, तसला चण नसतं का तसला हरभरा आहे. आणि खाली आहे ना ती नॉर्मल हरभरा आहे. तर आता चालले, मम्मीने काय डबा वगैरे नेला नाही त्यामुळं आता दुपारचे एक दीड वाजत आले. मम्मीला मी घेऊन येते. सकाळी गेली बघा, मम्मीचं पण दुखतंय कारण दोन दिवस झालं मम्मी तिकडं खुरपती, त्यामुळं दुखायला लागलं मम्मीचं. आणि माझा पण घसा बसलाय, म्हणजे नाही का नरडं दुखते. तरी ग गहू आपला एवढा आलेला आहे असा, लोंब्या ही छान आल्या तर. आणि संक्रांतीच्या वेळेस बघा लोंब्या वगैरे काहीच नव्हत्या, आता आल्या तर. आणि इकडं कडने झाडं लागलेली ती पण मस्तपैकी आली तर. पप्पा गेलं बघा घरी, पप्पांना पण जेवण करायचे, कोणीच नाही जेवण केलं. मी स्वयंपाक केला, मी जेवण करून घेतलं. आणि आता मम्मी बरोबर पप्पा पण जेवणार आहेत. तर लय खाली बघा आता जाते, लय ऊन झाले. आणि खालचा पण गहू आलाय बघा चांगला, ते पण दाखवते तुम्हाला. असं रान आहे चुलत्याचे मोठ्या, हे आपलं रान. तर चला, आज शनिवार होता बघा, मला सुट्टी होती. आणि माझं बारावीचं वर्षाचं दोनच दिवस राहिले बघा, सोमवार मंगळवार जाणार मी कॉलेजला, नंतर मला सुट्टी लागणार आणि मग डायरेक्ट बोर्ड. तर बघा सँडअप पण घ्यायचा आहे, तर सँडअपचा तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बनवून दाखवते बघा कसा होतोय. अकरावीतला पण घेतलेला, पण ते काय व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं नाही. आणि इकडं हे असा गहू आहे बघा, ह्याला तर अजून काहीच लोंब्या आल्या नाहीत. ह्याला पण भिजवलं आहे बघा, हा भिजवला ह्याला पण. इकडं विहीर आहे आणि असं बघा गहू आलाय. तर इकडं अजून एक रान आहे, तिकडं मम्मी खुरपते. तर आता मी तिकडं चालली. इकडं लय गवत होतं बघा, इकडं सगळं जाळून टाकले असं. इकडून रस्ता आहे असा विहिरीकडे जायला. तर चला, इकडं बैल वगैरे चरतात आपल्या रानात. आणि ती जी दिसते का नाही झाड, त्याच्याखाली आपला म्हसोबा आहे बघा, आपल्या रानाचा तिथे. तर इकडं बघा वरून अशी लाईन आहे बघा ह्याची लाईटीची, ही पण भिजवलाय मस्तपैकी. आणि वरचा पण भिजवायचा चालू, पण लाईटच गेली.
ह्या झाडापाशी रान आहे बघा आपलं, आणि तिकडं मम्मी. तर चला, असल्या अडचणीतून चालली मी. आता घरी जाऊन मला मम्मीला ह्यांना जेवण वाढायचं, धुणं भांडी करायची आणि अभ्यासाला बसायचं. तर आज आणि उद्या सुट्टी, त्यामुळं काय टेन्शन नाही. आज काम करणार, उद्या अभ्यास करणार, नाही तर संध्याकाळी. तर बोर्डाचं नाही, आमचं ओरल चालू आहे बघा, त्यामुळं अभ्यास चालू आहे. पण माझा लय अडचण आहे, त्यामुळं खाली बघून चालावं लागते. हे बघा असा हरभरा आहे, ह्याला भिजवलं का नाही काय माहिती, आता भिजवते. इकडं पण लय अवघड आहे बघा, विहीर पार त्या कोपऱ्याला आणि इकडं पाणी आणावं लागतं, लय अवघड आहे. इकडं बैल आहेत बघा वरच्या वस्तीची, आणि इकडं मम्मी खुरपते. हे बघा असा हरभरा आहे, ह्याला काहीच नाही आलं अजून, फुलं आलेत, हे असं फुलं आलेत बघा. तर इकडं मम्मी, मी आता जाते मम्मीकडं. हे पाहायला लागलं ना लय आग होती बघा, आंब म्हणते त्याला, आंब. इकडं बायांच्या पिशव्या अडकवल्यात आणि इकडं मम्मी पाणी हे आणलंय. चाललंय का काम?
चाललंय. आली होय.
सगळ्यांच्या पुढे तू, सगळ्यांच्या पुढे.
हम्म? बघ की खुरपणातच काय करायचं.
होय,
हा मागच राहत्यात, गप्पाच मारत बसत्यात.
गप्पा मारते पण हात चालू आहेत की.
हा चालू आहे तर मग काय माग राहिल्या तर.
तू बोलत नाही म्हणून तुझंच काना काना गेले पाच.
हा
आमची बोलत नसल्यामुळे गप्पा मारते त्यामुळे.
होय,
गप्पा मारत मारत चाललंय त्यांचं.
लय अवघड आहे इथं खुरपायचं.
झाला का तुझा स्वयंपाक?
झाला की मग काय.
हम्म. अयो आ
हम्म,
आज होईन का नाही काय माहिती.
किती ऊन लागते.
लागते. पप्पा काय करतात?
नाही ना, आता लाईट गेली, भिजवत होतं.
गेले.
हम्म, ह्याला पण भिजवलेलं का वाटतं.
भिजवलंय की. आज तीन दिवस झालं खुरपतो या, तिसरा दिवस आहे. दिवसाला तीन सारं लागतात फक्त.
एवढं राहिलंय. चला आता जेवायला.
आता जेवायला दोन वाजता सुट्टी असते, आधी मध्येच नसतं.
होय
हम्म.
चालतंय.
काय मग
काय नाही, आलती ही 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 बघा भोकरीचं झाड आहे.
काम आवरलं का?
हा
आज सगळं काम तुझ्याकडं. आज मला स्वयंपाकाचा सगळ्यात आराम, का तर स्वयंपाक करून उरकून यावं लागायचं.
राहते पण मीच केलते की स्वयंपाक.
हा दिवसभर वैताग येतोय अगं ह्यांच्या पुढं पुढं घ्यायचं, इतकं वासा वासा घ्यायचं म्हणल्यावरती हात खवाटा कंबार किती दुखतोय. होय जा त्यांच्याकडे दोन दोन शब्द का मागं राहतात मला.
नका
जा की अगं, जा की बोल की अगं, त्यांना बोलू दे की दोन दोन शब्द बोलायचंय त्यांना.
नको, चालले मी घरी.
ए, ताई, इकडे ये की बाया.